जाण्याचा प्रयत्न करतायत. काय असू शकतो माहित नाही, कारण दोघे पण हिंदीतून आलेले आहेत आणि दोघे पण चांगले चांगले शो करून आलेले आहेत, त्यामुळे यांच्या गेमची स्ट्रॅटर्जी यांनाच माहिती. पण एवढं तर मी सांगू शकतो की बाबा टॉप थ्री मध्ये तर ते जातीलच, एवढे चांगले प्लेअर आहेत. पण आता गोष्ट येते आपल्या सूरजची. तर सूरजचा मला तरी असं वाटतं की काहीतरी उपयोगच करून घेतात टीआरपी साठी वगैरे, कारण एवढा काल आता त्याला नॉमिनेट वगैरे केलं आणि सगळ्यांनी तेच रिझन दिले की बाबा याला गेम समजतो पण त्याला ते व्यक्त होता येत नाही, काही गोष्टी करता येत नाहीत वगैरे त्या गोष्टी. आणि मला तरी असं वाटतं सूरज त्या गेममध्ये आहे, आपल्यातला कोणतरी आहे, आपल्या आजूबाजूचा कोणतरी आहे, म्हणून लोक घराघरातले आता महाराष्ट्रात एवढ्या कानाकोपऱ्यात बिग बॉस पोहोचला, एवढा हाय टीआरपीचा शो झालाय आणि म्हणून त्या सूरजमुळे पाहण्यात येतो शो सर्वांना. तर कदाचित हे सूरजला शेवटपर्यंत ठेवतील, पण ट्रॉफी देतील की नाही हे माहित नाही. पण जर वोटिंगवर जर ट्रॉफी मिळत असेल, वोटिंगवर जर सगळ्या गोष्टी डिसाईड होत असतील तर सूरजलाच ट्रॉफी मिळेल.